दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वास आपल्या भगवंतावर असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जो व्यक्ती तुमच्या खऱ्या आणि बरोबर बोलण्याचा चुकीचा अर्थ काढतो त्याला सफाई देण्यामध्ये तुमचा वेळ तुम्ही वाया घालवू नका. एक दिवस तुम्ही तक्रार वेळेविषयी नाही तर स्वतःविषयी कराल की एक सुंदर आयुष्य तुमच्या समोर होतं, पण तुम्ही स्वामी विना आणि दुनियादारी करण्यातच व्यस्त राहिलात. त्यामुळे स्वामींची अशी आज्ञा आहे की हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे. त्यामुळे स्वामींची आज्ञा मोडून तुम्ही जाऊ नका, नाहीतर नंतर पश्चाताप करताल. मदत मागण्यासाठी तर सगळेच येतात, पण आपल्याला जेव्हा मदतीची गरज असते तेव्हा फक्त स्वामीच आपल्याला मदतीला येतात. स्वामी सोडून मदत करणारं कोणीच नसतं. ज्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आसपासच्या लोकांमध्ये सगळं चुकीचं आणि वाईट दिसतं तो माणूस कधीही आनंदी राहू शकत नाही. त्यामुळे आहे त्या परिस्थितीत तुम्ही आनंदी राहा, समाधानी राहा. नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत आणि स्वामींच्या भक्तीत राहा. जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीने तुम्हाला इज्जत द्यावी अशी अपेक्षा करत राहाल तोपर्यंत तुमचा अपमान होतच राहील. आणि जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की लोकांनी तुमची कदर करावी तोपर्यंत कोणीही तुमची कदर करणार नाही, हे लक्षात ठेवा. ज्या व्यक्तीने आपल्या मनावर नियंत्रण मिळवलं त्याची सफलता स्वामी कधीच रोखत नाही, कारण साक्षात स्वामींचीच त्यांच्या आयुष्यात एंट्री झालेली असते आणि प्रत्येक पावलोपावली स्वामींची साथ त्यांना मिळत असते. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. कोणत्याही चूक नसेल त्या माणसाला धोका देणे, त्याला मुद्दाम त्रास देणे सगळ्यात मोठे पाप आहे. अशा व्यक्तींच्या शक्तीचा कोणीच मुकाबला करू शकत नाही ज्याच्याजवळ सहनशक्ती आणि स्वामी माऊलींची शक्ती आहे. विश्वास असल्यास होय असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, हे कलियुग अर्थ आणि कामाचे युग आहे. याचा अर्थ असा की आजच्या युगामध्ये लोक तुमच्याबरोबर तेव्हाच नाते ठेवतील आणि तेव्हाच प्रेमाने बोलतील जेव्हा त्यांचे तुमच्याकडे काही काम असेल आणि तुमच्याकडून काहीतरी त्यांना पैसे मिळत राहतील.
त्यामुळे तुम्ही अशा धूर्त आणि कपटी माणसापासून सावध राहा. जगामध्ये ठरलेल्या माणसाची आणि अडचणीत असलेल्या माणसाची कोणीही मदत करत नाही. एखादी व्यक्ती थोडी जरी सफल झाली तरी त्याच्यावर कोणी आनंदी होत नाही. त्यामुळे स्वतःचे दुःख कधीच कोणाला सांगू नका आणि आपला आनंद कोणासमोरही व्यक्त करू नका. माणसाने दुष्कर्म सोडून नेहमी सत्कर्म करत राहिले पाहिजे आणि जो सत्कर्म करतो त्याच्या पाठीशी कायम भगवंत असतो. विश्वास असल्यास माझा देव माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. आयुष्य जगताना मौन राहणे आवश्यक आहे, पण वेळ जेव्हा मर्यादेची येते तेव्हा शस्त्र हातात घेणे गरजेचे. जी व्यक्ती स्वतःवर आनंदी नाही ती व्यक्ती जगातील कोणताही सुख मिळालं तरी सुखी होऊ शकत नाही. बुद्धी तर प्रत्येकाजवळ असते, पण चालाकी करायची की इमानदारीने जगायचं हे संस्कारावर अवलंबून असतं. त्यामुळे तुम्ही इमानदारीने जगा आणि महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करा. तुटलेल्या गोष्टी मनाला जास्त दुःख देतात, जसे भरोसा, मन, झोप आणि दुसऱ्याकडून केलेल्या अपेक्षा. अपेक्षा करणं पहिले तुम्ही बंद करा. तुमच्या आयुष्यात तुमच्यासारखं सुखी शोधून सुद्धा सापडणार नाही. चांगले कर्म करा आणि विसरून जा. वेळ आल्यानंतर त्याचं फळ नक्कीच मिळतं आणि भगवंत आपले प्रत्येक कर्माचा हिशोब हा ठेवत असतो. आपले लोक तेच ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते, नाहीतर विचारपूस तर रस्त्यावरून जाणारे येणारे लोक सुद्धा करत असतात. कोणतीही इच्छा पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ. त्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येक परिस्थितीत धैर्य श्रेष्ठ आहे. संयम ठेवा. ज्याने संयम ठेवला त्याने त्याच्या आयुष्यावर विजय मिळवला. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगल्या गोष्टींचा विचार करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात. हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे जैसी करणी वैसी भरणी. तुमच्या कर्मावर, कर्तृत्वावर तुम्ही जास्त लक्ष द्या. ब्लेडची धार खूप जास्त असते पण ते झाड कापू शकत नाही. कुऱ्हाड खूप मजबूत असते पण केस कापू शकत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक माणूस त्याच्यामध्ये गुणांनुसार श्रेष्ठ असतो. म्हणून स्वतःची तुलना कधीही दुसऱ्यांबरोबर करू नका. आपण जसे आहोत ते तसे खूप चांगले आहोत.
मेहनतीचे फळ आणि अडचणींचे उत्तर उशिरा का होईना पण मिळतं हे मात्र नक्की. त्यासाठी मेहनत करा, अडचणींना तुम्ही तोंड द्या, लढण्याची ताकद ठेवा. लढण्याची ताकद प्रत्येकाजवळ असते, पण कोणाला जिंकणं आवडतं तर कोणाला नाते निभावणं. मन दुःखी असेल तर कधीही वाईट शब्द बोलू नका, कारण मन नंतर थोड्या वेळाने नीट होतं, पण एकदा बोललेला शब्द माघारी येत नाही. त्यामुळे बोलून नंतर पश्चाताप करण्यापेक्षा बोलण्या अगोदर तुम्ही विचार करा. बोलणारा माणूस विचार न करता काहीही बोलून जातो, पण कधी हा विचार केलाय का की ऐकणाऱ्याच्या मनाला काय त्रास होत असेल? त्यामुळे बोलताना विचार करा. अहंकार तुम्ही ठेवू नका. अहंकारामुळे बऱ्याच वेळा नाती तुटतात. प्रत्येक वेळी माणसाने केलेल्या चुका हे कारण नसतं. जे लोक तुमच्या भावनेचा विचार करत नाही त्यांच्यापासून तुम्ही दूर राहा. हृदयापासून जे दिले जाते ते हातांनी देऊ शकत नाही आणि जे मौन राहून बोलता येते ते शब्दांनी बोलता येत नाही. त्यामुळे तुम्ही शांत राहा. प्रत्येक जवळच्या माणसाला आपल्या मनातील गोष्टी सांगत बसू नका. चुपचाप प्रत्येक गोष्ट सहन करत राहिले तर लोकांच्या नजरेत तुमच्यापेक्षा चांगलं कोणीही नाही आणि थोडंही बोललं की तुमच्यापेक्षा वाईट कोणीही नाही. त्यामुळे वेळच्या वेळी बोलायला शिका. महाराजांचे नामस्मरण करा. तुम्हाला जेही काही बोलायचं असेल तर भगवंताजवळ बोला. भगवंत आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतो आणि हा विश्वास आपण आपल्या भगवंतावर ठेवायला पाहिजे. विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.